बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, दोन तीन दिवसांपूर्वी राहुल गांधींनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये या देशामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुका असतील किंवा इतर राज्यांमध्ये झालेल्या महाराष्ट्रासकट विधानसभा निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकांचा पर्दाफाश करून टाकला. नेमकं कशा प्रकारे हे भारतीय जनता पक्षाचं सरकार आपल्या माथ्यावर बसलं, आपल्या बोकांडी बसलं, हे त्यांनी उदाहरणासहित स्पष्ट करून सांगितलं. म्हणजे लोकसभेमध्ये पंचवीस जागांच्या जीवावर मोदी सरकार आपल्या उरावर बसलेलं आहे, पंचवीस जागांच्या जीवावर. आणि त्या पंचवीस जागांपैकी एक जागा त्यांनी घेतली बेंगळुरू मध्यची, आणि त्या बेंगळुरू मध्यच्या एका विधानसभेचा त्यांनी तिथे पूर्ण त्याला उघडं नागडं काय म्हणता येईल तुम्ही ते तुम्ही सर्वांनी पाहिलं, करून टाकलं. खरं तर देशाच्या विरोधी पक्षनेत्याने, देशाच्या या देशाच्या विरोधी पक्षनेत्याने देशाच्या एका सर्वोच्च संस्थेवर हे प्रश्नचिन्ह उभं केलं होतं आणि सर्वोच्च संस्था आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. खरं तर लोकशाहीचा हा महत्वाचा आधारस्तंभ म्हणायला पाहिजे, कारण ज्या आधारावर आपली लोकशाही टिकली ती आहे निवडणूक प्रक्रिया, आणि निवडणूक प्रक्रिया किती पारदर्शकपणे होते याची जबाबदारी किंवा किती पारदर्शकपणे व्हायला हवी याची जबाबदारी ज्या संस्थेवर आहे ती आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. त्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर त्यांनी हजारो प्रश्नचिन्ह उभे केले. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जणू काही भाजपाचे प्रवक्ते आहेत अशा प्रकारे अशा आविर्भावात वावरत होते. जो डेटा अनालाइज करायला ज्यावेळेस राहुल गांधी म्हणाले एका विधानसभेचा, म्हणजे देशातल्या एका लोकसभेच्या एका विधानसभेचा डेटा अनालाइज करायला आम्हाला सहा महिने लागले, त्या सहा महिन्याच्या डेटावर ज्यावेळेस आम्ही प्रेझेंटेशन दाखवलं, आम्ही एखादी पत्रकार परिषद घेऊन तुमचा पर्दाफाश केला, त्याच्यावर कमीत कमी बोलायला तुम्ही सहा तास तरी घ्यायला हवे होते की आम्ही सगळ्या त्या ज्या केलेल्या आरोपांचा आम्ही कुठेतरी ते पडताळून पाहू, काही चुका झाल्या आहेत का. बघा, अशा प्रकारची उत्तरं अपेक्षित होती एखाद्या सर्वोच्च संस्थेकडनं. का आपण त्याला चुना आयोग म्हणतो? उगच नाही म्हणत. चुना आयोग असंच म्हटलं जात नाही, ते चुना लावायचंच काम करतात. ह्या संस्थेने काय केलं, पत्रकार परिषद घेऊन जणू काही एखाद्याची टिंगल कशी करायची, म्हणजे देशाच्या विरोधी पक्षनेत्याची टिंगल कशी करायची या संस्थेने दाखवून दिलं.
खरं तर या संस्थांसाठी सत्ताधारी पक्ष काय आणि विरोधी पक्ष काय हे समान असलं पाहिजे. तुम्ही कुणाचेही नाहीत. जसं सर्वोच्च न्यायालय आहे, जसे राष्ट्रपती आहेत, जसे राज्यपाल आहेत, जसे विधानसभांचे अध्यक्ष आहेत, ही सगळी लवाद असतात, ही कुणाचीही नसतात. पण तसं होत आहे का खरंच? घटनाकारांनी ज्या प्रकारे या संस्थांची निर्मिती केली त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये या विचारांना, या अशा विचारांना त्यांनी गृहीत धरायला हवं होतं. कारण लक्षात घ्या, कारण त्यावेळेस ज्यावेळेस घटना लिहिली गेली त्यावेळेस माणसांची प्रवृत्ती इतक्या नीच पातळीला गेलेली नव्हती जी आता झालेली आहे. घटनाकारांनी बरोबर सगळ्या गोष्टींचं संतुलन साधलं, इथेही संतुलन साधायचा प्रयत्न केला, पण काय म्हणतात त्याला तुम्ही, महत्वाकांक्षा, राक्षसी महत्वाकांक्षा वगैरे या सगळ्या गोष्टींच्या आधारावर ही ही संतुलन सगळी मातीमोल झाली, धुळीस मिळाली गेली. आता संख्याबळ दाखवून सगळ्याच गोष्टींमध्ये अगदी घटनेमध्ये सुद्धा अमेंडमेंट करून प्रत्येक गोष्ट बदलली जात आहे. विचार करा, मला नवल वाटलं ज्या वेळेस ज्यावेळेस महाराष्ट्राच्या निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उभे केले, महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या ऐवजी उत्तर द्यायला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस पुढे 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 होत होते, नवल वाटत होतं. आणि सगळ्यात जास्त या सगळ्यामध्ये कुठेतरी काळंबेरं आहे याची दाट शक्यता कधी जाणवली माहितीये तुम्हाला शिवसैनिकांनो? ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांसारखा एखादा थंड डोक्याचा माणूस, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपलं शांतपण दाखवणारा, मी किती शांत आहे, संयमी आहे असं दाखवणारा हा देवेंद्र फडणवीसासारखा माणूस ज्यावेळेस आरोपांना उत्तर देण्याऐवजी ज्यावेळेस राहुल गांधींच्या डोक्यातली चीप, डोक्यातला डेटा, काय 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 त्यांची वक्तव्य आहेत, मी तुम्हाला दाखवेल ती वक्तव्य, तुम्ही पाहिली असाल एव्हाना.
खरं सांगायचं तर वोटांची चोरी न महाराष्ट्रात झाली आहे न भारतात कुठे झाली आहे. काही चोरीला गेलं असेल तर राहुल गांधींच्या डोक्यातली चिप चोरीला गेलेली आहे आणि त्यांची हार्ड डिस्क करप्ट झालेली आहे, म्हणून त्याच त्या गोष्टी रोज बोलतात, रोज खोटं बोलतात, खोटं बोलून पळून जातात, वेगवेगळे आकडे देतात. मागच्या वेळेस म्हणाले महाराष्ट्रात पंच्याहत्तर लाख वोटर वाढले, आता म्हणाले महाराष्ट्रात एक कोटी वोटर वाढले. दरवेळेस काहीतरी नवीन सांगून सनसनी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
ज्यावेळेस आरोपांवर न बोलता एखाद्याच्या डोक्यातल्या चिपचा विषय काढतो आणि अशा प्रकारे विषयाला बगल, यांची मातृसंस्था जी आहे ना आर एस एस, ही मातृसंस्था अगदी असंच काम करते. लक्षात घ्या, ज्यावेळेस आरोपांवर उत्तर देता येत नाही त्यावेळेस यांची मातृसंस्था असेच इकडचे तिकडचे बगलचे विषय काढते आणि विषय मारून नेते. शेवटी गुण यांच्या चेल्यांमध्ये येणारच. देवेंद्र फडणवीस ज्या वेळेस त्यांचं त्यांचं ते टेम्परेचर, त्यांचा तो कूलपणा सगळं काही घालवून बसले, त्याच वेळेस मी समजलो यांचा सगळ्यात मोठा लाभार्थी म्हणजे नरेंद्र मोदींनंतरचा सगळ्यात मोठा लाभार्थी हा देवेंद्र फडणवीस सुद्धा आहेत. म्हणजे देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र हे दोघेही लाभार्थी आहेत.
तुम्ही लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये चार पाच महिन्यां अगोदर लोकसभा निवडणूक होते, त्याच्यामध्ये घवघवीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळतं आणि पाच महिन्यांमध्ये एकटी लाडकी बहीण योजना याला पुरेशी नाही. मी आजही तुम्हाला सांगतोय, शहरी भागातनं जवळपास दीडशेच्या वर विधानसभांच्या जागा जातात संपूर्ण महाराष्ट्रातल्या शहरी भागातनं, आणि शहरी भागातनं या लाडकी बहीण योजनेला ग्रामीण भागात मी सांग मी सांग शंभर शंभर टक्के म्हणणार नाही, पण ग्रामीण भागात ते यश मिळालंही असेल, पण शहरी भागातनं नव्हतं. यांनाही माहिती आहे, पैसा वाटून दीड हजार रुपयाच्या कवड्या रेवड्या वाटून आपण विजय विकत घेऊ शकत नाही, त्यामुळे हा सगळा घोळ. एक विधानसभा त्यांनी तिथे स्पष्टपणे करवून दाखवली, एक विधानसभा त्या विधानसभेत विचारल्या गेल्या आणि नावांसकट दाखवली, हो, नावं लपवली नाहीत, चेहरे लपवले नाहीत, स्पष्टपणे सांगितलं. तर निवडणूक आयोग म्हणतं हा सगळा डेटा बघायला आम्हाला तेहतीसशे वर्ष जातील. विचार करा, काही लपवा छपवी, कशासाठीही लपवा छपवी. तुम्ही ज्यावेळेस डेटा मागितला गेला राहुल गांधींकडनं, सात फुटांच्या त्या रद्दी, रद्दीच म्हणता येईल, ती रद्दीच आहे ती, सात फुटाची रद्दी जवळपास चार पाचशे किलोची, जवळपास माणसाच्या उंचीपेक्षाही उंचची रद्दी तुम्ही त्यांच्या हातात देता.
This was the challenge here. This is seven feet of paper, as you can see. You have to sort through every single one of these. So let's suppose I want to find out if you have voted twice, or if your, your name occurs twice in the voter list. I have to take your picture and then I have to compare it to every single bit of paper and say, bhaiya, ye photo yahan hai, let me show you. ऐसी लिस्ट होती है, ऐसी लिस्ट होती है. So then we have to take this individual photo and we have to take it and look in every single sheet कि ये इस व्यक्ति
तुम्हाला इलेक्ट्रॉनिक डेटा मागितला, नावांसकट द्या, म्हणजे इलेक्ट्रॉनिक डेटा हा शोधता येऊ शकतो, डुप्लिकेट नावं शोधता येऊ शकतात, पडताळणी करता येऊ शकते, घरांची, वयांची, नावांची, आईबापाच्या नावाची, किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा युनिक आयडी असतो, त्या सगळ्याची पडताळणी करता येऊ शकते. पण तसा डेटा दिला जात नाही, हा जाणीवपूर्वक दिला जात नाही, लक्षात घ्या. कारण काम सोपं होऊ नये. जे काम राहुल गांधींना एका एका म्हणजे एका विधानसभेचा, एका लोकसभेच्या अंतर्गतल्या एका विधानसभेचं करण्यासाठी सहा महिने लागले, ते काम सहा दिवसामध्ये संपूर्ण भारताच्या विधानसभा लोकसभा निवडणुकीतल्या अंतर्गतल्या सर्व विधानसभांचं करता येऊ शकलं असतं. जी गोष्ट होऊच द्यायची नाहीये.
विचार करा बरं, दिलेली रद्दी जी आहे त्या रद्दीवर त्यांनी ही काळजी घेतली की ऑप्टिकल आयडेंटिफिकेशन करता येऊ नये. म्हणजे तुम्ही त्या रद्दीच्या पानांना स्कॅन करणार आणि स्कॅन केलेल्या डेटाचं तुम्ही तो डेटा परिवर्तित करणार नावांमध्ये, प्रॉपर नावांमध्ये, जे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक डेटामध्ये मिळत असतं. तसं होऊ नये त्यासाठी दिलेल्या रद्दीची नावं सुद्धा लहान मोठी, डार्क, एखादं नाव, एखादं एखादा शब्द, समजा माझं नाव असेल अनिश, त्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे A N I S H, तर ए डार्क असेल, एन हा डार्क नसणार, आय थोडासा वेगळ्याच फॉन्टमध्ये, एस पुन्हा डार्क, म्हणजे अशा प्रकारे ती नावं त्यांनी त्याच्यात लिहिलेली आहेत, जेणेकरून ऑप्टिकली सुद्धा तो डेटा काढता येऊ नये. लक्षात घ्या किती काळजी घेतली गेली. म्हणजे डेटा तुम्हाला मॅन्युअल, म्हणजे तुमच्या एका यादीमध्ये समजा शंभर पानं असतील तर तुम्हाला शंभर माणसं बसवावी लागतील आणि एका विधानसभेच्या यादीमध्ये लाखभर पानं असतील तर लाखभर माणसं बसवणं शक्य नाही. एक फोटो बघितल्यानंतर तो फोटो त्या लाखभर पानांमध्ये पाहण्यासाठी प्रत्येक माणूस लाखभर पानांकडे चालत जाऊ शकत नाही. त्यामुळे हा डेटा कधीही तुम्हाला त्यातलं गौडबंगाल बाहेर काढता येणार नाही. तरी सुद्धा राहुल गांधींनी त्या एका विधानसभेचा त्यांच्या माणसांनी अभ्यास केला. मी तुम्हाला शिवसैनिकांना एक शब्द देतो, फार लवकर मी ठाणे लोकसभेचा, आता पूर्ण लोकसभेचा मलाही शक्य होणार नाही कारण राहुल गांधींनी इतकी माझी टीम काही मोठी नाही, पण फार लवकर ठाणे लोकसभेतल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचा मी तुम्हाला डेटा असाच तुमच्या समोर ठेवणार आहे. कोपरी पाचपाखाडीचा, जिथून एकनाथ शिंदे हे स्वतः आमदार आहेत, आणि हा माझा शब्द आहे, मनाशी पक्का निश्चय केलेला आहे. फार लवकर कोपरी पाचपाखाडीचा हा डेटा मला किती मिळेल त्यांच्याकडनं मिळणार नाही माहीत नाही, पण जे माझे सोर्सेस लावायचे तिथून हा डेटा काढेल, या नाही तर त्या मार्गाने, पण हा डेटा काढून मी तुम्हा सर्वांच्या समोर ठेवेल. हे सगळे झोल पकडावे लागतील. अगदी बघा, एका मतदारसंघामध्ये लाख मतांची चोरी. मी या सगळ्यावर एक वेगळा विषय त्या आकडेवारी सकट करून घेणार आहे, वेगळा विषय घेऊन येणार आहे. पण एका मतदारसंघामध्ये लाख मतांची चोरी, मग विचार करा, आपली मुंबई उत्तर पश्चिमची जागा जी सत्तेचाळीस मतांनी पडली, आपली कोकणातली जागा जी चाळीस पंचेचाळीस हजाराच्या मतांनी पडली, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा, आपली बुलढाण्याची जागा मला वाटतं वीस पंचवीस हजारांच्या मताधिक्याने पडली, आपली हातकणंगलेची जागा वीस पंधरा वीस हजाराच्या मतांनी पडली. या सगळ्या जागा या कशा पाडल्या गेल्या <coughs> याचा विचार करा. अगदी आपलीच उदाहरणं सोडा, म्हणजे हे पंचवीस आमदार, पंचवीस खासदार माफ करा, ज्याच्या जीवावर आज नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून बसलेले आहेत, म्हणजे जनता दल वगैरे सोडून द्या किंवा टीडीपी वगैरे सोडून द्या, हे अलायन्स पक्ष सोडून द्या, पण स्वतःचेच पंचवीस खासदार हे कसे निवडून आणले याची पूर्ण तिथे माळ लावून टाकली राहुल गांधींनी. बरं, त्यांनी आणखी एक उदाहरण सांगितलं, जे मला वाटतं नितीन गडकरींचं आहे, नितीन गडकरींच्या मतदारसंघात सुद्धा या लाखभर नावांचा हा असाच, म्हणजे नितीन गडकरींना सुद्धा, आणि ही शंका रास्त आहे, स्वतःच्याच माणसाला सुद्धा पाडायचं होतं का? म्हणजे थोबाडं उचलून जे स्ट्राईक रेटच्या गोष्टी करतात, थोबाडं उचलून अशी, त्यांनी ती थोबाडं पहिली आरशामध्ये पाहावीत. स्ट्राईक रेट की आणि या जागा लढलो आम्ही, त्या जागा जिंकलो, हे या जागा लढले ते त्या जागा जिंकले. अरे स्वबळावर जिंकले आमच्या जागा आम्ही, आम्ही आमच्या जीवावर जिंकल्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर जिंकल्या, आमच्या शिवसैनिकांच्या जीवावर जिंकल्या. आम्ही पैसा चारला नाही कोणाला त्या जागा जिंकताना, आम्ही असे याद्यांमध्ये घोळ केले नाहीत, समजलात, आम्ही याद्यांमध्ये घोळ केले नाहीत. ही निवडणूक जिंकण्यासाठी काय काय केलं गेलं, अनेक गोष्टी समोर येणार आहेत. राहुल गांधींच्या त्या प्रेसमधलं शेवटा शेवटाचं एक वाक्य अतिशय महत्वाचं होतं. ते वाक्य होतं, या सगळ्यांसाठी जे जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांनी लक्षात ठेवावं, ज्या वेळेस विरोधी पक्ष हा सत्तेमध्ये येईल त्यावेळेस तुमचं काय होणार. मी काल परवाचा तो बांगलादेशचा एक व्हिडिओ पाहिला. निवडणूक, मुख्य निवडणूक त्यांचा जो म्हणजे देशाचा मुख्य निवडणूक जो प्रमुख होता त्याला चपलांनी मारत होते लोक, चपलेने फटकवत होते, थोबाड फोडत होते त्याचं, कारण त्याने त्यावेळेसच्या निवडणुकांमध्ये घोळ केला होता.
A Dhaka court on Monday placed the former Chief Election Commissioner, the C E C of Bangladesh, K M Nurul Huda, on a four-day remand in a case over election mal manipulation. On Sunday evening, the police detained Nurul Huda from his residence in the capital's Uttara area, as per reports, and uh, that was by the United News of Bangladesh, that report. The detention came just hours after the case was filed by the Bangladesh Nationalist Party, or the B N P.
जी थोबाड उचलून बोलतात की आमचा स्ट्राईक रेट एवढा, आम्ही खरी शिवसेना, आम्हीच याव आम्हीच त्याव, त्यांनी खऱ्या अर्थाने ही राहुल गांधींची प्रेस नीट बघावी, त्यानंतर आरशामध्ये तोंड पाहावं आणि मग आरशातलं तोंड तुम्हाला असं स्वाभिमानाने सांगत असेल की हा विजय होय तुमच्या कष्टाचा, कर्तृत्वाचा विजय असेल, तर मग तो विजय साजरा करावा. आणि साजरा करण्याचा ज्यावेळेस विषय निघतो, तुम्ही पहा एवढा मोठा विजय, मशीन तोड विजय मिळवल्यानंतर सुद्धा राज्यामध्ये विजयी सभा झाल्या नाहीत, विजयी रॅल्या झाल्या नाहीत, यांच्या मतदारसंघात सुद्धा विजयी रॅल्या झाल्या नाहीत, कारण तो विजय काय म्हणू त्या, तो विजय विजय होता की नाही हे यांना स्वतःलाच त्याच्या त्याच्याविषयी खात्री नव्हती, साशंक होते. हा काय विजय आहे, असा विजय मला आम्हाला स्वतःला अपेक्षित नव्हता, इतका मोठा विजय.
विचार करा, ज्या काँग्रेस सारख्या पक्षाला लोकसभेमध्ये तेरा खासदार मिळतात, त्यांचे त्यांचे आमदार हे तेराच्या आतमध्ये जातात, म्हणजे आमदार कमी खासदार जास्त. शिवसेनेला जवळपास नऊ ते दहा खासदार मिळतात, तिचे तिचे आमदार फक्त वीस. राष्ट्रवादी काँग्रेस जेवढे आमदार तेवढेच खासदार, म्हणजे नऊ दहा आमदार नऊ दहा खासदार किंवा सात खासदार त्यांचे काहीतरी आले. हे देशाच्या इतिहासात पहिल्यांदा झालेलं आहे. हे आजवर कधी कुठे घडलं नव्हतं. आजवर निवडणूक म्हणजे बघा ना, राहुल गांधींनी हे सुद्धा सांगितलं ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न केला की ज्यावेळेस तुम्ही हारता त्यावेळेस तुम्ही हे असं, ते बोलतात मी फॅक्ट समोर ठेवलेली आहे, मी पुरावे समोर ठेवलेले आहेत आणि अशाच गोष्टी यांनी माझ्या काळातल्या काढाव्यात, आमच्या काळातल्या गोष्टी यांनी काढाव्यात. कारण त्या काळात असं चाळीस दिवसात पंचेचाळीस दिवसात सीसीटीव्ही डिलीट करण्याचे असे कुठलेही आदेश नव्हते. हे चाळीस पंचेचाळीस दिवसात म्हणजे माणसाला एकेका विधानसभांचा अभ्यास करायला सहा सहा महिने जात असतील आणि त्याच्यामध्ये हे चाळीस दिवस देत असतील की आम्ही चाळीस दिवसाच्या आत सारे सीसीटीव्ही डिलीट करणार. जो आजचा एकविसावा शतकाचा काळ आहे ज्याच्यामध्ये हे सीसीटीव्ही जवळपास एका एका ड्राईव्ह मध्ये तुम्ही सारेच्या सारे सीसीटीव्ही ठेवू शकता, पण ठेवायचेच नाहीत, कारण त्याच्यानंतर कळेल सहाच्या नंतर जे वाढीव मतदान झालं ते कोण आले बाबा, एवढी रात्रीच्या रात्री रांगा सहाच्या आतमध्ये आल्यांनी टोकन, त्या टोकनची नंबर सुद्धा सांगितलेले नाहीत. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया टोकनचे नंबर द्यायला असमर्थ आहे. जे रात्री येऊन मतदान करून गेले ना, सहाच्या आत आम्ही आलो होतो, आम्हाला मतदानाचा हक्क आहे म्हणणारे, तसे लाखो म्हणजे ऐंशी लाखाचं मतदान वाढतं, ऐंशी ऐंशी लाख. जिथे ही निवडणूक फिरली ते बघा, ही निवडणूक ईव्हीएम बॅलेट हा विषय वेगळा, आता आता ईव्हीएम बॅलेटवर राहिले नाही, आपण त्याच्याही पुढचा पल्ला पार केला यांनी. आपण म्हणायचो बॅलेटवर घ्या, बॅलेटवर घ्या, काय करणार बॅलेटवर घेऊन? बॅलेटवर घेतल्यानंतर सुद्धा याद्यांमध्ये जर असा घोळ असेल तर बॅलेटवरचा माणूस सुद्धा घोळाचा, तो खोटा माणूस येऊन बॅलेट टाकेल, काय फरक पडतो? सुरुवात याद्यांपासून होते आणि त्या याद्यांचा घोळ बाहेर काढला. सगळ्यात प्रथम या याद्या डिजिटलाइज झाल्या पाहिजेत. जसं तुमचा आधार तुम्ही पंच करता त्यावेळेस तुम्हाला सिम कार्ड मिळतं, तुमची आयडेंटिटी समोर येते, त्या एका आधारवर एक आधार एक वोट अशा प्रकारचं सिस्टम काहीतरी आली पाहिजे, नाहीतर कोणीही उठेल मतदार बनेल. कुत्र्या मांजराची नावं टाकली गेलेली आहेत, कुत्र्या मांजराची नावं यादी, डोनाल्ड ट्रम्पचं सुद्धा नाव आहे यादीमध्ये. कुत्र्या मांजराची नावं यादीत राहतात आणि बाकीच्यांची जिवंत माणसांची नावं बाहेर पडतात. काल राहुल गांधींनी जिवंत माणसा त्या मेलेल्या माणसांसोबत चहा पिली आणि ते ट्विट सुद्धा केलं की ही मृत माणसांसोबत चहा पिण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे, जगावेगळा अनुभव मी घेतलेला आहे. अनेक गोष्टी आहेत यामध्ये, अनेक गोष्टी आहेत. आपण या सगळ्यावर वेगळा सविस्तर व्हिडिओ घेऊन येऊ. पण ज्या वेळेस देवेंद्र फडणवीसासारखा माणूस आपलं ते टेम्परेचर हलवून बसतो त्याच वेळेस समजून जायचं दाल में कुछ काला नहीं, पुरी दाल काली आहे. आणि ज्या वेळेस स्ट्राईक रेटच्या गोष्टी हे गटातटावाले टोळ्यांवाले ज्यावेळेस करतात ना, त्यांनी आपली थोबाडं आरशामध्ये पाहावीत. एवढंच सांगतो, तुमची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.